ओम गर्जना गणेश मंडळाच्या गणपती आगमनाची जोरदार तयारी चालू असून यंदाच्या वर्षी 10 किलोचं चांदीचं सिंहासन असणार आहे, तर 60 महिलांचं टाळ पथक आणि 400 तरुणांचा लेझिम संघ असणार आहे.
जुळे सोलापूर परिसरातील ओम गर्जना युवा शक्ती व सामाजिक सांस्कृतिक मंडळ गेल्या 18 वर्षांपासून गणेशोत्सव साजरा करत असून श्री गणेशाला 22 किलो चांदीचे दागिने आहेत. आणखी त्यात 10 किलो चांदीचं सिंहासन यावर्षी बनवण्यात आलं आहे. 32 किलो चांदीची आभूषणं देवासाठी आहेत. 400 तरुणांचा लेझिम संघ आणि 60 महिलांचं टाळपथक आहे. 18 वर्षांपासून उत्सव साजरा करत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, गरजूंना वैद्यकीय आर्थिक मदत, रक्ताची गरज भासल्यास कार्यकर्ते तात्काळ जाऊन रक्तदान करतात. मंडळाच्या हॉलमध्ये महिला दररोज योगा करतात, सांस्कृतिक कार्यक्रम घेतात. यावर्षी 100 ठिकाणी वृक्षारोपण करण्याचा संकल्प असल्याची माहिती ट्रस्टी अध्यक्ष श्याम धुरी यांनी सांगितली. याशिवाय महिलांसाठी पैठणी साडी कोण जिंकणार ही स्पर्धा आहे. डॉक्टर शिवरत्न शेटे यांचं छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर व्याख्यान होणार आहे. सांगलीचे वसंत हंकारे यांचं बाप समजून घेताना या विषयावर व्याख्यान आहे. दररोज विविध कार्यक्रम असून 15 सप्टेंबर रोजी महाप्रसादाचं वाटप केलं जाणार आहे.